नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. संसार म्हटलं की तो तुमचा असू द्या, माझा असू द्या किंवा अजून कोणाचा असू द्या. भले आपल्याला वाटतं बघा की आपण दुसऱ्यांचं बघतो किती छान, किती असं, किती तसं, आपण दुरून डोंगर साजरा असतो. संसार म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये भांड्याला भांड हे लागतंच. थोड्या का होईना कुजबुजी ज्या असतात किंवा तुतुमिमी असतं ते प्रत्येक घरामध्ये होत असतं. पण बऱ्याच वेळेला या गोष्टींना खूप वाढत जातात आणि मग घरामध्ये शांतता नावाची गोष्टच उरत नाही. घरामध्ये सतत करकर, मग पैशाचे प्रॉब्लेम, मुलं न ऐकणं, मिस्टर न ऐकणं, मग हळूहळू घरातील मंडळी जी आहेत ती व्यसन करू लागणं, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे घरातील भांडणं वाढणं, लोकांचे देणे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी. मग याच्यामुळे काय होतं, आपलं मन डिस्टर्ब व्हायला लागतं, कोणतंही काम करावं वाटत नाही, दिवसभर फक्त झोपून राहणं, डोक्यामध्ये खूप विचार आहेत, असं करायचं आहे, तसं करायचं आहे, आपलाही संसार असा असावा, तसा असावा, असं पुढे जायला पाहिजे. पण घरातली कोणतीच व्यक्ती ऐकण्यामध्ये नाहीये आणि कोणाला कितीही जरी चांगलं सांगितलं, समोरच्याला वाटतं की हे माझा वाईटच विचार करते आणि माझ्या वाईटाच्याच गोष्टी सांगते. असे जर म्हणजे एकमेकांबद्दल भावना असतील, घरातल्या व्यक्तींचे एकमेकांबद्दल विचार असतील, तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही फरक पडत नाही. मग या गोष्टी वाढतच जातात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्य म्हटलं की चढ उतार, चांगले दिवस वाईट दिवस ह्या गोष्टी आल्याच. चांगले दिवस आले म्हणून हुरळून जायचं नाही, उतायचं नाही, मातायचं नाही. आणि वाईट दिवस आले, बिकट परिस्थिती आली म्हणून लाजायचं नाही किंवा मी कसं करू, काय करू, खचून जायचं नाही किंवा मग मला हे आयुष्यच नको, माझंच असं, नको त्या गो विचार, नको त्या गोष्टी डोक्यात आणणे, ह्या गोष्टी करायच्या नाही. जे समोर वाढून ठेवलेलं आहे, जे संकट आलेलं आहे, आपल्या देवाचं नाव घ्यायचं. तुम्ही ज्याही देवाला मानता, मी तुम्हाला म्हणणार नाही ह्याच देवाचं करा त्याच देवाचं करा, ज्याही देवाला तुम्ही मानता त्यांचं स्मरण करून जी सिच्युएशन आहे त्याला तोंड द्यायचं, त्याला सामोरं जायचं आणि ते पार करून पुढे निघायचं. एवढी तरी म्हणजे आपली हिंमत जी आहे ना ती आपल्यामध्ये ठेवायची, कायम ठेवायची. घाबरून वगैरे मग ज्या गोष्टी असतात नको त्या लोक करतात, तर त्या गोष्टींकडे कधीही वळायचं नाही, एवढं खचून जायचं नाही की तसे विचार आपल्या डोक्यामध्ये येतील. आता ह्या ना अतिशय साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि शंभर टक्के याचे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं, हे सगळे उपाय जे आहेत ना ते तुम्ही घरच्या घरी फ्रीमध्ये करू शकाल. तुम्हाला काही पैसे खर्च करण्याची गरज नाही. ह्या वस्तू आणा घरामध्ये लावा, त्या वस्तू आणा हातामध्ये घाला, त्या वस्तू आणा गळ्यामध्ये घाला, भिंतीवर लावा, देवघरात ठेवा, काही नाही. तुमची जी कोणती आता परिस्थिती आहे, ज्या कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात त्याच्यामध्ये घरच्या घरी तुम्ही या गोष्टी सुरू करा आणि मग तुम्ही बघा की तुम्ही स्वतः या व्हिडिओ खाली कमेंट करताल की ताई मी कंटिन्युटीमध्ये या गोष्टी केल्या आणि खरोखर माझ्या घरामध्ये बदल झालेला आहे.
कारण ह्या गोष्टी काही आजपासूनच्या नाहीयेत, आपली आजी पणजी सगळे अगोदरचे लोक सुद्धा या गोष्टी करत आलेले आहेत. आणि अगोदर बघा त्यांच्याजवळ भरपूर पैसा नव्हता, त्यांच्याजवळ एवढाले बंगले आणि गाड्यात फिरणं, एवढे शानशोक, भांड्याची मशीन आणि कपड्याची मशीन असं नव्हतं, पण त्यांच्याकडे समाधान होतं. आणि त्या जे काही गोष्टी करायच्या ज्यामुळे समाधान होतं त्यापैकीच काही उपाय आज आपण बघणार आहोत, साधे आणि सोपे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं भाड्याचं घर असू द्या, तुमचं स्वतःचं घर असू द्या, आठवड्यातून किमान तीन दिवस जी आपली फरशी असते ना, लादी असते, फरशी पुसताना त्याच्यामध्ये गोमूत्र टाका. जो आपला कापूर असतो आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. कापूर कुस्करून, कापूर बारीक करून चिमूटभर हळद आणि थोडंसं खडेमीठ. आता हे काय करा, तुम्ही एकाच दिवशी सगळं टाकलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही आज फरशी पुसताना खडेमीठ टाकलं, दोन दिवसांनी पुसताना थोडीशी हळद टाकली, परत दोन दिवसांनी फरशी पुसताना गोमूत्र टाकलं. आता काही टोपणभर गोमूत्र टाकायचं नाही की घरामध्ये आम्हाला वासच येतो. बरेच मला कमेंट येतात, ताई गोमूत्र टाकल्यावर घरात वास येतो. एवढं टाकायचं नसतं, अगदी दोन तीन थेंब टाका, जी काही निगेटिव्हिटी आहे ती जाण्यासाठी. तर लादी पुसताना त्याच्यामध्ये या वस्तू टाका आणि आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा यापैकी कोणत्याही वस्तू टाकून आपली घरातली लादी पुसा. यामुळे काय होईल, जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, घरातील वातावरणामध्ये जी नकारात्मकता आहे ना ती दूर होईल. दुसरं म्हणजे आठवड्यातून किमान एक वेळा किंवा दोन वेळा घरातील सर्व मंडळींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा किंवा गोमूत्र टाका. आता आपण बघा, आता समोरचा व्यक्ती घेत नाही, मिस्टर ताई टाकून घेत नाहीत हे, मग आपण ज्या दिवशी तुम्हाला हे टाकायचं आहे त्या दिवशी आपण त्यांना आंघोळीला पाणी काढायचं, त्याच्यामध्ये थोडंसं एक थेंब टाकायचं, मिक्स करायचं आणि त्यांनी आंघोळ करायला लावायची. यामुळे काय होतं की आपल्यावर जी काही निगेटिव्हिटी असती, आपली जी ऑरा असते ती निगेटिव्ह झालेली असते. बऱ्याच वेळेला आपण बाहेर जात असतो, हे करत असतो, निगेटिव्हिटी आपण अट्रॅक्ट करतो. बऱ्याच वेळेला फक्त कोणीतरी काहीतरी माझ्यावर केलेलं आहे म्हणूनच माझ्या आयुष्यात वाईट होतं असं काही नसतं. आपल्याच पायाने बऱ्याचशा गोष्टी आपल्यासोबत येत असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी, डिप्रेशन असेल, नको ते विचार करणं असेल, तर हे सगळं हळूहळू कमी होऊ लागेल. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा गोमूत्र जे तुम्हाला भेटेल ते तुम्ही टाका, आणि नाहीच मिळालं तर कापूर टाकायचा. कापूर बारीक करून पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि त्या पाण्याने स्नान करायचं. आणि स्पेशली तुमच्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती आहे की ती सतत आजारी असते, त्या व्यक्तीला सतत दवाखाना करावा लागतो, आत्ता राहिलं की परत पंधरा दिवसांनी आहेच, परत वीस दिवसांनी आहेच, महिन्याने आहे, घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल ना तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर दररोज कमीत कमी चाळीस दिवस दररोज पंचगव्य किंवा गोमूत्र त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आणि शक्य झालं जर हे तुम्हाला मिळालं नाही तर कापूर सुद्धा रोज टाकून त्या व्यक्तीला तुम्ही स्नान घातलं तरी सुद्धा चालेल. यामुळे जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होईल आणि हळूहळू हे दुखणं, आजार जे आहेत ना त्या व्यक्तीचा थोडा हा जो त्रास आहे, बाहेरील बाधा जे काही असेल तो कमी होऊ लागेल.
पुढचं म्हणजे की घरातील सर्वांनी एक मोठा तांब्या घ्या, छो मोठी गुंडी असते बघा आपलं, किंवा एक मोठं पातेलं वगैरे काहीतरी असतं, ते भरून पाणी घ्या पातेल्यामध्ये कशामध्ये. देवघरासमोर बसा, देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि त्या भांड्यावर हात ठेवता येत असेल तर हात ठेवा. हात आता ठेवता येत नाही, पसरट भांडं आहे, तर काय करायचं की आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटं जी आहेत, अंगठा आणि करंगळी सोडून मधले जे तीन बोट आहेत ते त्या पाण्यामध्ये घालायचे. आपला हात सुरुवातीला स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा, मधले तीन बोटं त्या पाण्यामध्ये घालायचे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. गुगलवर तुम्ही टाका तारक मंत्र, तुम्हाला येऊन जाईल. अगदी एक मिनिट लागतो एक वेळा तारक मंत्र म्हणण्यासाठी. असं अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा, फक्त अकरा मिनिटं तुम्हाला लागतील. सकाळी करा ही सेवा, किंवा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला करा, किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही करा. एक मोठं पातेलं भरून वगैरे, एक गुंडी भरून हे पाणी तयार करा, तारक मंत्राचं तीर्थ तयार करा. आणि हे पाणी तुम्ही संध्याकाळी दुपारी जेव्हा एकत्र जेवण करता सगळ्यांनी काय करा, हे पाणी पिण्यासाठी घ्या. आता सगळ्यांना सांगत बसू नका, हे त्याचं पाणी. आपण जेव्हा सगळ्यांना ग्लासमध्ये तांब्यामध्ये पाणी देतो ना, हे पाणी प्यायला द्यायचं. किंवा काय करा, स्वयंपाक बनवताना ह्या पाण्याचा अर्धा वापर करा आणि अर्ध पाणी जे आहे ते पिण्यासाठी वापरा. किंवा जे माठ हंडा तुम्ही वापरता, ज्यातलं पाणी तुम्ही प्यायला घेता त्याच्यामध्ये मिक्स करा. घरातील सर्वांनी हे कंटिन्युटीमध्ये रोज कमीत कमी एकशे आठ दिवस हे पाणी दररोज या पद्धतीने तयार करा आणि हे प्या. समजा आज तुम्ही संध्याकाळी तयार केलं तर हे पाणी आज रात्री किंवा उद्या दिवसभर तुम्ही प्या, परत उद्या तयार केलेलं परवा प्या, म्हणजे असं. किंवा सकाळी तयार केलं, आज सकाळी तयार केलं दिवसभर प्या, उद्या सकाळी तयार केलं दिवसभर प्या. पण कंटिन्युटीमध्ये हे पाणी तुम्हाला तारक मंत्राचं सर्वांनी घ्यायचं आहे. याच्यामुळे काय, मुलं चिडचिड करणं, सतत आपल्याला थकवा येणं, काम करावंसं न वाटणं, डिप्रेशन, सतत डोक्यामध्ये वाईट विचार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, किंवा बाहेरील बाधा असेल, आजारपण असेल, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होताना जे आपण म्हणतो ना की घरातील एखाद्या व्यक्तीला चांगलं काय आणि वाईट आहे हेच त्याला कळत नाही, त्याला सद्बुद्धी प्राप्त व्हावी, तर या तीर्थामुळे तारक मंत्राच्या ती एक प्रकारची जी सद्बुद्धी आहे ना ती आपल्या घरातील सर्व मंडळींना मिळेल. आणि हे आपण पाणी तयार केलं, त्याच्यानंतर तयार करून झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये एकोपा राहू द्या, आमच्या सर्वांचे एकमेकांबद्दल प्रेम वाढू द्या, सर्वांना उत्तम आरोग्य लाभू द्या, दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ द्या, माझ्या घरातील वातावरण हसतं खेळतं राहू द्या. जे तुम्हाला वाटतं की माझ्या घरातलं वातावरण चांगलं वगैरे ते बोलायचं, या पाण्याला अफर्मेशन द्यायचं आणि हे पाणी प्यायचं. हे तारक मंत्राचं तीर्थ. याच्याने पण बघा तुमच्या घरा घरामध्ये एकोपा वाढताना याचा स्वतः तुम्ही अनुभव घ्याल. पुढचं म्हणजे दररोज न चुकता आपल्या घरामध्ये देवपूजा करा. बरेच जण काय करतात की माझे मिस्टर करतात किंवा बरेच जण केली केली नाही नाही केली. दररोज कंटिन्युटीमध्ये देवपूजा करा. आणि नुसतं देवांना स्नान घातलं म्हणजे देवपूजा नाही. देवपूजा सुरुवातीला देवपूजा करण्यापूर्वी दिवा लावा, एक तुपाचं निरांजन दररोज आपल्या कुलदेवीसाठी लावा. देवपूजा झाल्यानंतर दोन कापराच्या वड्या आणि दोन समोर फूल असलेल्या लवंगा देवघराजवळ दररोज जाळा. दररोज संध्याकाळी देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावा. दररोज सकाळ संध्याकाळ, सकाळी देवपूजा झाली की संध्याकाळी दिवा लावला की सगळ्या घरामध्ये घंटी वाजवत फिरवा. जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तो म्हणून सगळ्या घरात घंटी वाजवा. याच्यामुळे काय होतं की घरामध्ये जिथे कुठे नकारात्मकता आहे ना ती निघून जाते. आणि यामुळे जे आपण म्हणतो ना माझ्या घरात अशांतता आहे, सतत दुसऱ्यांच्या घरात गेलं की खूप छान वाटतं, माझ्या घरामध्ये बसावं वाटत नाही असं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील. हे तुम्ही करा साधं सोपं, याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि हे सगळं करत असताना मध्ये पिरियड्स आले, सेवा थांबवायची. पिरियड्स आल्यावर घरातील दुसऱ्या मंडळी जर करणारी असतील त्यांना करायला लावायची, नसेल तर पूर्ण स्टॉप, सुतक आलं पूर्ण स्टॉप, गावाला गेलं पूर्ण स्टॉप, घरी आलं की परत चालू. पण कंटिन्युटी मध्ये करा, तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव येईल आणि सगळ्या गोष्टी बंद होतील.